पंकजाताईंचं कामामध्ये फारच आहे स्पीड, मग का निवडून येणार नाही पंकजाताईंसाठी बीड? माननीय नरेंद्र मोदीजी थोड्याच वेळात मंचकावर येणार आहेत. देशाचा लाडका नेता आपल्या समोर येणार आहे. माननीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणी आमच्या मनामध्ये आहे. गोपीनाथ मुंडे यांनी फार मोठं काम केलेलं आहे. या बीड जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. बसा बसा, मोदी साहेब येत आहेत, बसा. तर या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी आलेले आहेत, पालकमंत्री धनंजय मुंडेजी आहेत, आपल्या लाडक्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे इथं उपस्थित आहेत, प्रीतमताई खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, बरेच आमदार या मंचकावर आणि नेते उपस्थित आहेत. मी आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेलो आहे की हे लोक, मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या जिल्ह्यामध्ये चंदन सापडलेलं आहे. चंदनाचं जे स्मगलिंग आहे ते स्मगलिंग या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.